नमस्कार. तर चला, आता लागलेलं आहे स्वयंपाकाला. संध्याकाळची वेळ पण झाली आणि आज आहे रविवार, तर सकाळचा ब्लॉग तुम्ही बघितलाच. तर मम्मीला उपवास आहे, आराम जा.
आणि आज मम्मी त्या वक्तीला गेलेल्या त्या तर भैरवाच्या दर्शनाला.
फोन कोण चालू
पहा ना. बघा, आज आता वांग्याचं भरीत आणि चपात्या करायच्या आहे. तर भरताचे वांगे आणलेले आहेत पप्पांनी आणि लगेच चपात्या आणि भरीत करून घ्यायचं होतं, त्याच्यामुळे मग लगेच लागलं स्वयंपाकाला. कसं संध्याकाळच्या वेळेला पोरं पण राहत नाही.
रडते दादा.
हा ना, रडते ना.
सरक झाला.
सटीच्या दिवशी जे भरीत केलं का, तुला मस्त झालं.
तसं बरं. हा ना, तसंच करून मग आज बी.
हा ना मग. चपाती कशी कुठं पडली नाही.
हे काय मोठाले वांगे आणले होते, आता भोगीला लागतील ना वांगे.
हा ना मग. ते कवळे कवळे राहते.
हा ना, मग भरतासाठी वांगे आणले होते, तर मग आपल्याला तसंच भरीत करून घेऊ ऐक नाही आज.
मग काय,
मम्मी, मी पिल्लू मांडीवर घेतला.
दमानी घेऊ.
ए, ए. लय रडू राहिली मम्मी.
कवळे बर की, मोठले पण एकदम कवळे.
कवळे पण मोठले.
तेच ना मग, हे बाय
मग तू खाली झोप, तू खालीच बरं आहे.
अजिबात, हे बाय ना, अजिबात बी नाही, काहीच नाही, एकदम कवळे कवळे मस्त वांगे.
असेच वांगे लागायचे भरताला.
त्याला पाय गारा तू.
पिल्लू,
कोरडं भरीत लय मस्त लागत खायला.
पण त्याला आहे ना कांद्याची पात लागते ग.
हे कांद्याची पात आता हे रोप आपण लावलं नाही ना अजून, रोपाच्या आणले.
हा ना, तेच ना मग, नाही तर मग रोपाची पात असते ना, भारी राहिलं असतं मग, आणखीन चवदार लागते.
हा,
शेगडी फुले बरं का आज.
शेगडी फुले. अजून कोणी स्वयंपाकाला लागलं नसल.
तेच ना मग.
डीम लेट झाल्याच्या नंतर मग शेगडी कमी होऊन जाते.
हा.
मी तर की इकडच्या गॅसवर पोळ्या करते पटकन होईल.
हा कर ना. इकडे नाही कमी चालवतो अगं, त्यात काहीतरी गबळ गुतला का काय का
चिमटा घ्या बरं इकडं.
मम्मी, पिल्लूला थोडं अजून दे, लय रडू राहते.
काय ग.
तर एक वांग इकडंच राहिलं.
अय, मीच ठेवलं ते.
हा का?
हेच भरपूर झाले ना ग. तेला लय लागत बाई.
मग आता आपली फॅमिली कुटुंब आहे.
मग त्याचं झाडू कुठं ठेवलं ग?
तुमच्या भांडी इकडेच किचन मध्ये. बाई, उद्या आता आज आराम केला पण मग उद्या आपलं लय हलवणार तुझी.
आता उद्या लेबर येईन, उद्या कांदे भरायचे डबल, सगळं कहू संगत आलं.
कांदे भरायचे डबल येईन. मग काय, उद्या आता रेवा लागल्याच नंतर कांदे पण लावावं लागल.
हा ना मग. वांग मी आता एकदा आहे ना, वांग मी आता एकदा चांगलं परतून देते त्याला मध्ये.
आज आहे ना. हा, त्याला मग चांगलं परतून घ्यायचं.
तेच ना मग.
तेल चांगलं गरम झालं असं. आज काय करते, पटापट आवरून घेऊ. नाही ते मी ब्लाऊज कापून नाही ठेवलं का, ते ब्लाऊज शिवते मग मी अर्ध जेवढं होईल तेवढं.
हा. शिवायचंय तुला?
हा ना मग. तेवढं शिवीन ना मग आज, जेवढं होईल तेवढं.
हा मग काय.
9 वाजेपर्यंत.
भरपूर आहे.
भरपूर आहे. काही बाजरीची भाकरी करायची आहे बरं का ताई.
कर ना मग काही बाजरी काही.
हा ना मग. आता कसं म्हणजे मग ज्याला कोणी म्हणजे भाजी हे वांग्याचं भरीत तर हा ना, बाजरीच्या भरला त्या.
भरतात ना, बाजरीचे भरला आता.
आणि तुम्हाला भाजी करायची असेल ना?
हा, मला करते ना तशी भाजी.
हा ना मग. आपण आहे ना, हा आता कोथिंबीर वावरामध्ये लई मस्त आहे ताजी ताजी.
पानथशी करते बाई. हा ना.
तर उद्या परवा दिवशी ना कोथिंबीरच्या मुटकुळे बनवू.
करू ना. हे बाय किती भारी पाय ना.
हा ना. आता रोप तर कितकं पण आहे.
वांगे जर असे हे करून घेतले ना, लय मस्त भरीत लागत.
हा.
कापून तर लागतच म्हणा तसं बी.
काय करा, त्याच्यावर एक ताट ठेवा आणि तर कांदा कापून घ्या.
झाकण ठेवते ना.
मम्मी चालू आहे बाया.
हा, मग आता थंडी वाजते ना.
संक्रांत 2-3च दिवस राहिले आता.
2-3 दिवस राहिले बाई आता. मीठ टाकलं ना, मीठ मग त्याच्यात जातं ना मग, आणि मग चांगलं परतत, लवकर परतत सगळ्यात मेन मिठाना.
त्याला मिठामध्ये चांगलं परत.
मग मिठान पाणी सुटत, मग भारी होतं. झाकण ठेवते त्याच्यात. ते ताट घे त्याच्यात.
पण ताटामध्ये पोळ्या कवळे वांगे तवाच परत. लालचे कांदे घ्या तुम्ही.
आता कांदे बी झाले बाई, हे करून कापून आजच झाले दुपार लोकच आहे की नाही?
हा, आज दुपारी लोकच कांदे कापून घेतले.
हा ना मग.
पण काय करते आता, कांदे झाले कापायचे. आता काल आपण परवा दिवशी जे कांदे भरले होते गोण्या, त्या गोण्याला आपलं जेव्हा शेतकऱ्याचं माल राहतो भाव पण नाही राहत काहीच.
तसंच राहतं ते. आपल्याकडे जावा, आपल्याकडे लई माल राहतो ना आता, सरकार त्याला भाव देत नाही.
आपल्या कांद्याला काहीच भाव नाही.
आणि नंतर जेव्हा मग आपले संपले का मग कुठचे कुठं कांदे जाते.
हा ना मग. आता जर लोक जर लोक कांदे नव्हते तर लोक 3,000 रुपये कांदे चालू होते.
15,000 आणि 20,000. काही एकदा तू किती गेलते बाई? मग 3-4 हजार सात लोक गेलता अगं या वर्षी तर.
हो.
लालचे कांदे माहिती का? आणि जेव्हा आपले कांदे आले तेव्हा 1.5 आणि 2 हजारावर आले.
आता काय 1300 1400 अशी चालू आहे.
13-14 चालू आहे बाई, आता काय करते मग आता?
मग काय?
कांदे माल गंज निघतो ग, पण त्याला भावच नाही ना.
माल मग निघाल पण आता भाव नसते मग काय.
कांदे पाहिजे केवढले मोठले.
आता उद्याचे तर याच्यापेक्षा मोठं लई भरायला.
हा ना.
लई कांदे आहे वावरात असे.
गंजे पण आता काय करते, भावच नाही त्याला. रात्री कांदे चटणी एकच नंबर झाली ती.
कांदे चटणी लई भारी लागली ती.
मी खाल्ली बाई थोडी.
मग काय आता तुम्हाला बाळामुळं खाता नाही येत.
बाळामुळे चालत नाही, पण तरी खाल्ली मी. म्हणलं कशी झाली पावा.
लई मस्त लागते.
लालच्या कांद्यानं लई कडू येते ग डोळ्याला.
लई कडू येते. मी तर मागच्या वेळेस कांदे चटणी केली इतके रडले ते. लय रडले ते. म्हणजे ते कांदेच लई तिखट तिखट होती. नवीन तवा नवीनच काढले ते सुरुवातच होती कांदे काढायचे.
कांद्याचा भाव ऐकून रडू येत आणि कांदे कापून रडू येत.
हा मग काय.
मग काय तर.
नाही झोका ना? झोका नाही का?
झोका दे त्याला, झोका दे बाई आता.
आ थकून जातच ना आपली झोका देऊ देऊ.
मग काय, शिवला झोपी लावी ती, त्याच्यानंतर पिल्लूला झोपी लावी ती, चालूच राहते तिचं.
चालू
2 दिवस मग सुट्टी होती तिला.
हा जाऊ दे आता, उद्या काही टेन्शन नाही नाही का?
उद्या शाळेत जाईल.
हा उद्या शाळेत जाईन.
मम्मी.
26 जानेवारीला गार्डन का असेल तुमच्या शाळामध्ये? हा गाणं घेतलं का तो डान्स?
गाणं घेतला का?
हा घेतला का
डान्स
घेतला ना.
तो भाग?
हा.
घेतला का?
26 जानेवारी आली ना आता.
हम्म.
नाही, आम्हाला 26 जानेवारी नाही घ्यायचं.
मग हा, मग 26 जानेवारीलाच गॅदरिंग राहती.
गॅदरिंगला घ्यायचं.